शिवराज सिंग यांच्याप्रमाणे उद्या नरेंद्र मोदी यांनाही बदललं जाऊ शकतं, उद्धव ठाकरे. आज इंडिया आघाडीची बैठक होत आहे, यासाठी उद्धव ठाकरे दिल्लीला आहेत. आज त्यांनी दिल्लीतून पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आमच्या देशाचं हित हा आमचा स्वार्थ आहे, यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. आज इंडिया आघाडीची बैठक होत आहे. अनेक मुद्द्यांवर आज चर्चा होईल, तसेच निवडणुकीत काय करायचं यावर बैठकीत चर्चा होईल. आज नाही तर उद्या जागा वाटप करावंच लागेल. देशाची लोकशाही हाच आमचा स्वार्थ आहे, यासाठी मी अनेकांना भेटतो. मी काही हुडी वगैरे घालून भेटणार नाही. थंडी वाजते म्हणून मी स्वेटर घातला आहे. शिवराज सिंग यांच्याप्रमाणे उद्या नरेंद्र मोदी यांनाही बदललं जाऊ शकतं, असं मोठं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं आहे.
पहिला महत्त्वाचा मुद्दा, इंडिया आघाडीमध्ये आत्तासुद्धा ज्यांच्यामध्ये पूर्वी मतभेद होते ते एकत्र आलेले आहेत. आणखीनही जर पूर्वीचे मतभेद काय होते, त्या कोणत्या थराला होते आणि त्यांच्या मनात ते अजूनही सुप्तावस्थेत आहेत का हे तपासून मग एकूण त्याची व्याप्ती वाढवता येईल. पण आत्ता तूर्त जे आहेत ते सुद्धा मजबूत करणं, एकत्रित राहणे महत्त्वाचं आहे.
अ, लोकसभा निवडणुकीसाठी साहेब
आता पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी तुम्ही म्हटलं की सर्दी झाली.
महत्वाचे आहे, मोदींसाठी नाही. devendrafadnavis आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला लागलेले आहेत. ते असं म्हणतात की जे सगळे एकत्र आलेले आहेत ते स्वार्थासाठी एकत्र आलेत आणि ही निवडणूक
होय होय, आमचा स्वार्थ आहे, आमच्या देशाचं हित हा आमचा स्वार्थ आहे, आहेच स्वार्थ. माझ्या देशाचं हित, माझ्या देशातली लोकशाही हा आमचा स्वार्थ आहे, माझा स्वार्थ आहे. बोला पुढे काय?
ते असं म्हणतात की मोदींसाठी ही निवडणूक महत्वाची नाहीये, म्हणजे.
राष्ट्रवादीचे लोक म्हण
त्यांच्यासाठी मोदी किती महत्त्वाचे असतील नसतील हा विषय आमच्याकडे नाहीच आहे. आमच्या डोळ्यासमोर मोदी नाहीच आहे, आमच्या डोळ्यासमोर भारत, ज्याला भारत माता म्हणतो, ती तो देश आहे. त्याच्यामुळे त्यांचं काय करायचं ते त्यांना करू द्या. ते आता जसं त्यांनी मध्य प्रदेशमध्ये अचानक शिवराजजींना बदललं तसं कदाचित ते मोदीजींना बदलू शकतील. त्यात तो त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे, त्याच्यात मी जाऊ इच्छित नाही. आमच्या डोळ्यासमोर माझ्या देशातली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हा मुद्दा आहे.
सीट शेअरिंग हा मुद्दा असणार आहे का? सीट शेअरिंग हा
सीट शेअरिंग आजच्या.
सीट शेअरिंग हा आज नाही तर उद्या करावंच लागणार आहे.
सीट शेअरिंग किती उशीर आता या डिसेंबर एकतीस पर्यंत होण्याची अपेक्षा होती.
माझ्या वतीने तुम्ही जा चर्चेला आणि करून आणा माझी सीट शेअरिंग. ज्याला आपण म्हणतो ना, घोडा मैदान जवळ आलेला आहे, रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे, पण एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो, म्हणजे त्याचं नाव जाहीर केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाही आहे. या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना, त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील, आता शरद यादव होते, तर ते कोण कोणतरी एक निमंत्रक लागेल, त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे.
शरद यादव होते काय काय.
एक नाहीतर काय होतं, सगळेजण आपापल्या राज्यात बिझी असतात, हे मी मागेही बोललो होतो, सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रित आणणं याच्यासाठी एक व्यक्ती लागेल.
Bureau report, S B N Marathi, Delhi.